ज्यांच्या ज्यांच्या घरात मुलगी आहे जी वयात येते ना, त्यांनी हा सिनेमा बघायलाच हवा.
आई आणि मुलीची एक खूप छान गोष्ट आहे यार आणि मला ती खूप आवडली. त्यामुळे तो कनेक्ट चांगला राहतो तो.
सगळ्या मायलेकींसाठी ही मूवी बघण्यासारखी आहे.
आणि मी खूप रिलेट करू शकते, कारण खऱ्या अर्थाने मला माझ्या आईने वाढवलंय, सहन केलंय.
आपल्याला असं वाटतं की आई ना विलन आहे आपली, नेहमी आपल्याला रागवत असते, पण ती खरी हिरो असते.
हा mylek नावाचा सिनेमा मी आता बघितलाय. मला असं वाटतं प्रत्येकाच्या घरातली गोष्ट आहे, ज्यांच्या ज्यांच्या घरात ज्यांना ज्यांना मुलगी आहे ना, म्हणजे मला मुलगी आहे तर मी या फिल्मला खूप रिलेट करू शकतो. आणि मुलगी ज्यावेळी वयात येते त्यावेळी तिचं आणि तिच्या आईबरोबरचं संभाषण जे असतं, मला असं वाटतं प्रत्येक घरातलं संभाषण दिग्दर्शकाने दाखवलंय. इतका सुंदर सिनेमा आहे, काळजाला भिडतो. आणि शनायाबद्दल काय सांगू, शनाया is a GeM. खूप सुंदर काम केलं, असं वाटत ना ती पहिल्यांदा काम करते, इतकं सुंदर काम केलंय. सोनाली, ऑफकोर्स सोनाली बरोबर मी पण खूप वेळा काम केलंय. She is a brilliant actress and Umesh Kamat पण आउट अँड आउट मला असं वाटतं की ज्यांच्या ज्यांच्या घरात मुलगी आहे जी वयात येते ना, त्यांनी हा सिनेमा बघायलाच हवा.
मला खूप आवडतीये फिल्म. फार क्यूट आहे, कारण काहीच अपेक्षा केली नव्हती, पण सनायाला मी फार लहान असल्यापासून बघतीये, त्यामुळे सनायाला फुल फ्लेजेड इतकं सुंदर काम करताना बघून खूप आनंद वाटतोय, खूप अभिमान वाटतोय. सोनाली फार लाडकी मैत्रीण आहे. तिचा इतका गोड सिनेमा, इतक्या आपल्या आजूबाजूच्या विषयांवर चाललेला, तो बघून खूप आवडतंय. खूप छान गोष्ट आहे आणि दिग्दर्शन, संगीत, अभिनय, सिनेमॅटोग्राफी, सगळ्याच गोष्टी गोड आहेत. फार मस्त.
हॅलो, मी आर्या आंबेकर. मी आत्ता mylek ह्या फिल्मच्या प्रीमियरला आले आहे आणि आत्तापर्यंत जी फिल्म सुरू आहे मला खूप खूप छान वाटतंय बघायला. एकदम प्लेझेंट एकतर त्याचा सगळा अपिअरन्स आहे फिल्मचा आणि सनाया जिनी पहिल्यांदा काम केलंय फिल्ममध्ये, पण असं वाटत नाही अजिबात तिच्याकडे बघून की ही तिची फर्स्ट फिल्म आहे. इतकं छान नॅचरल ऍक्टिंग तिचं आणि सोनाली ताई तर काही प्रश्नच नाहीये. त्यामुळे मला खूप खूप मजा येते. फिल्मची स्टोरी पण इतकी स्वीट, सिम्पल आणि क्यूट आहे आणि उमेश दादा, सोनाली ताई, सनाया सगळ्यांची कामं अप्रतिम झाली आहेत. पंकज दादाचं म्युझिक इतकं सुंदर आहे आणि माझं सुद्धा या फिल्ममध्ये एक गाणं आहे आणि ते आता इंटरवल नंतर असेल. सो मला खूप मजा येते ही फिल्म बघायला आणि मी सगळ्यांना सांगेन की तुम्ही सुद्धा ही फिल्म आवर्जून बघा.
अरे मस्त पिक्चर आहे आणि खरंच सोनाली, सनाया, उमेश दादा, umesh kamat, कमाल कामं, सगळ्यांची कामं चांगली. आणि मला त्या तिघांचंही जो ईज आहे ना, परफॉर्मन्स करताना आणि म्हणजे ना आई आणि मुलीची एक खूप छान गोष्ट आहे यार आणि मला ती खूप आवडली. त्यामुळे तो कनेक्ट चांगला राहतो, तो आई आणि मुलीमधला कनेक्ट चांगला राहतो आणि त्यांची ती भांडणं हे सगळं गोड आहे. त्यामुळे मायलेकच्या संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा आणि उमेशला, सनाया आणि सोनाली, ऑल the best.
आता फिल्म सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर असं नको की सोनाली ते माझ्या जवळची आहे म्हणून सिनेमा भारी आहे, बट मला असं वाटतं की आता सध्याच्या परिस्थितीत मायलेकीचा जो बॉन्ड असतो ना, आपल्याला असं वाटतं की आई ना विलन आहे आपली, नेहमी आपल्याला रागवत असते, पण ती खरी हिरो असते जी आपल्याला ज्या त्या गोष्टी सांगते तिने आधी एक्सपिरियन्स केल्या असतात. मला वाटतं हे एवढ्या इझी वेनी या सिनेमानी सांगितलंय, तर मला वाटतं माय आणि लेकीसाठी नाही, फॅमिलीसाठी हा खूप बघण्याजोगता सिनेमा आहे. आणि मला खूप प्राऊड फील होतं की मी या इंडस्ट्रीचा हिस्सा आहे जिथे फिल्म एक मिनिंगफुल सिनेमा बनवल्या जातात. नुसतं ऍक्शन आणि काहीतरी त्याला स्टार्ट टू एंड काही नसतं, त्यापेक्षा ना मला वाटतं असे सिनेमांची गरज आहे आणि भारी वाटेल की लोक काहीतरी शिकून बाहेर जातील सिनेमा नंतर. तर मला आवडलं, जाम भारी. मला तुम्ही बघायला पाहिजे एकदा नक्की.
हाय, नमस्कार. खरं सांगू तर mylek फिल्म पाहताना आणि रादर ती आता संपल्यानंतर मला असं वाटतं की सोनाली आणि सनाया या माझ्या अत्यंत जीवापाड मैत्रिणी, लेक यांच्याविषयी बोलायचं तर कुठून सुरू करू आणि कुठे येऊन संपवू असा विषय आहे. पण खरोखरच एका मायलेकीच्या मध्ये ज्या काही गोष्टी होतात त्या सगळ्या तुम्हाला या चित्रपटात पाहायला मिळतील आणि मी खूप रिलेट करू शकते, कारण खऱ्या अर्थाने मला माझ्या आईने वाढवलंय, सहन केलंय आणि खऱ्या अर्थाने की ते जे एक काय आपण म्हणूया, एक सतत भांडण, सतत म्हणजे भांडणातनं प्रेम दिसणारं एक जे नातं असतं आई आणि मुलीचं, ते तुम्हाला ह्यातनं दिसतं. ती ती काळजी दिसते का आईची, ती मला असं वाटतं की ती तगमग दिसते त्या आईची आणि कुठेतरी त्या त्या मुलीला समजत नसतं की तिच्या आयुष्यात, तिच्या बॉडीमध्ये इतके चेंजेस होत असतात आणि मग ती आई समजून का घेत नाहीये. सो ते जे सगळ्या गोष्टी आपण एक आई, एक स्त्री म्हणून, एक मुलगी म्हणून जातो, I think त्या सगळ्या गोष्टी mylek या चित्रपटात आहेत आणि माझ्यासाठी हे अत्यंत इमोशनल गोष्ट आहे. अनेकदा मला असं वाटलं की मी थिएटरमध्ये बसले नाहीये आणि खरोखरच या दोघींचा प्रवास मी असा आखो देखा असा बघतीये. उमेशनी फार उत्तम काम केलंय, संजय सरांनी फार उत्तम कामं केली आहेत आणि एक हळुवारपणे तुम्हाला विचार करायला लावणारी अशी ही फिल्म आहे. सो मला असं वाटतं मायलेकीनी आणि त्यांच्या वडिलांनी <laughs> डेफिनेटली जाऊन हा चित्रपट पाहावा आणि माझ्यासाठी अत्यंत स्पेशल आहे हा चित्रपट आणि तो ऑलवेज राहणार आहे. So Sona, Sanu, I love you, both of you आणि you are something else. That's it. Thank you.
नमस्कार, मी मधुरा वेलणकर साटम. आत्ताच mylek हा नवीन मराठी चित्रपट आत्ता पाहण्याची संधी मिळाली मला आणि सगळ्यात आधी sonali khare माझी खूप जुनी आणि जवळची मैत्रीण आहे. तिने एक छान चित्रपटाची निर्मिती केली आहे, त्यामुळे सगळ्यात आधी तिचं कौतुक. आणि तिच्या पावलावर पाऊल ठेवून म्हणण्यापेक्षाही तिच्या पुढे एक पाऊल जाऊन सनायाने सुद्धा खूप गोड काम केलंय. आणि मला असं वाटतं की या वयामध्ये जेव्हा तुम्ही एखादा डेब्यू करता त्यावेळेला ते इतकं नॅचरली यायला लागतं आणि ते तिच्यामध्ये आहे हे दिसतं. एक छानशी गोष्ट चांगल्या पद्धतीने दिसायला फार सुंदर आहे सिनेमा आणि त्याचबरोबर उमेश सुद्धा आहे, म्हणजे तिघही एक तर सुंदर आहेत म्हणून नाही, लोकेशन्सही सुंदर आहेत, पण त्याही पेक्षा एक चांगला विचार आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरातली गोष्ट आहे आणि ती खूप छान सोप्या पद्धतीने सांगितली आहे. मला असं वाटतं की आजकाल असा जमाना आहे की आपल्याला चांगलं काम करायचं असेल तर आपणही त्याच्यासाठी एक मेहनत घेऊन पाऊल पुढे टाकावं लागतं मराठी चित्रपट तयार करण्यासाठी, जे आज सोनालीने एक पाऊल उचललंय तिच्यासाठी आणि तिच्या मुलीसाठी, त्यामुळे तिचं आधी कौतुक करते, तिला खूप खूप शुभेच्छा देते आणि मराठी प्रेक्षकांना मराठी चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघा अशी पुन्हा एकदा विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी माधवी निमकर. फिल्म इतकी चांगली आहे की मी डिरेक्टली बोलायला सुरुवात केली इंट्रोडक्शन देण्याच्या आधी. पहिली गोष्ट म्हणजे मला प्रचंड आनंद होतोय, माझ्या बहिणीचा सिनेमा आज रिलीज होतोय. असं असतं ना की जिच्यामुळे बघून, म्हणजे जिला बघून मी इंडस्ट्रीमध्ये पाऊल टाकलं, माझं असं झालं की ताई इंडस्ट्रीमध्ये काम करते ना, मग मी पण करणार. या हा एकमेव ही एक आवड निर्माण झाल्याचं कारण आहे sonali khare. आणि आज ज्या वेळेला तिला मी या लेवलला बघते, मला खरंच खूप बरं वाटतंय. सुंदर काम तर ती करते, सुंदर ती दिसतेस, पण जो विषय घेऊन ही मूवी तिने सगळ्यांसमोर ठेवले तो विषय खरंच खूप छान आहे. इस्पेशली मायलेकींसाठी, सगळ्या मायलेकींसाठी ही मूवी बघण्यासारखी आहे. म्हणजे एक 12-13 वर्षाची मुलगी आणि आई, जेव्हा ती मूल लहान असतं त्यावेळेस ते रिलेशन, आणि एकदा ती वयात यायला लागते, 12-13 वर्षांची होते, त्यावेळेला त्यांच्यामधलं होणारं नातं, ह्यातले जे बदल आहेत ते बदल खूप टच करून जाणारे आहेत. कारण की ज्या पद्धतीने ते दाखवलेत, असं आपण कधी कोणाला सांगायला जात नाही, पण तो विषय ज्यावेळेला आपण बघतो त्यावेळेला नक्कीच असं वाटतं की हो यार, हे घराघरात घडत असेल आणि हे कसं हँडल केलं जात असेल. हे फक्त मायलेकीचं रिलेशन एवढंच नाहीये, तर अजून त्याच्यामध्ये एक वेगळा विषय हाताळलाय, तो म्हणजे तिलाही स्वतःच आयुष्य आहे, आईला सुद्धा स्वतःच आयुष्य आहे, जे तिला जगण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आई म्हटल्यावरती ती फक्त सॅक्रिफाईस करते, इदर आपल्या मुलाबाळांसाठी, फॅमिलीसाठी, या सगळ्यामध्ये ती स्वतःचा विचार करत नाही, तर कुठेतरी तिने तोही विचार केला गेला पाहिजे. आणि भावनांना हात घातलेला आहे मला असं वाटतं या फिल्मने. आणि सगळ्यांचीच कामं उत्तम आहे, उत्तम दिग्दर्शन आहे, पार्श्वसंगीत उत्तम आहे, गाणी उत्तम आहेत. umesh kamat यांनी सुद्धा खूप छान काम केलंय. आणि असं खूप छान वाटतं ज्या वेळेला ते, आता ही फिल्म मधलं मी काही सांगणार नाही तुम्हाला, पण ज्या वेळेला umesh kamat यांची एंट्री होते आणि sonali khare आणि umesh kamat त्या त्या कॅरेक्टर सोबत समोर एकमेकांना दिसतात, तर ते कारणच इतकं सुंदर आहे एकमेकांच्या समोर येण्याचं. ते लहानपणीचे मित्र असतात आणि खूप वर्षांनी त्यांची भेट होते आणि मग त्यांच्यामध्ये काय सुंदर जे रिलेशनशिप आहे आणि ते पुढे कसं जातं किंवा अजून त्याच्यामध्ये काय काय खूप गोष्टी आहेत ज्या मी आता सांगणार नाही तुम्हाला, पिक्चर बघितल्यानंतरच कळेल. तर एकंदरच अख्खा मूवी अतिशय उत्तम आहे, सुंदर आहे. प्लीज तुम्ही सगळ्यांनी जा बघायला. स्पेशली मायलेकीनी तर नक्की हा मूवी बघितला पाहिजे. पूर्ण एंटायर टीमला माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. All the very best sonali ताई, ऑल the very best पूर्ण entire team. Thank you.